तर मित्रांनो, तुम्हाला जर म्हाडाचा प्लॉट घ्यायचा असेल, भूखंड घ्यायचा असेल तर ही बातमी तुमच्यासाठीच आहे. तर आपल्याला माहिती आहे मित्रांनो की konkan मंडळाकडून वेगवेगळ्या मंडळातर्फे वेगवेगळ्या ठिकाणी भूखंडाची सोडत काढली जाते किंवा भूखंडाचा लिलाव केला जातो. आणि त्या अंतर्गत जर तुम्हाला स्वतःचं घर बांधायचं असेल, तुमचा काही बिझनेस असेल, तुम्हाला कमर्शियल प्लॉट असेल तर ते प्लॉटचं वितरण केलं जातं. अशीच एक नवीन जाहिरात म्हाडाकडून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि ती केलेली आहे छत्रपती संभाजीनगर मंडळाकडून. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये तुम्हाला आता कमर्शियल म्हणजे नॉन रेसिडेन्शियल अनिवासी भूखंड खरेदी करण्याची संधी म्हाडाने उपलब्ध करून दिलेली आहे. नेमकं प्लॉट्स किती आहेत, त्यांची किंमत काय आहे, त्यांची बोली कशी आहे आणि याची नेमकं जाहिरात कशी पाहायची हे सगळं आज आपण सविस्तरित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता मित्रांनो, जी काही konkan मंडळाकडून सॉरी जी काही आता छत्रपती संभाजीनगर मंडळाकडून सोडत योजना जाहीर केलेली आहे ती त्रेपन्न भूखंडासाठी केलेली आहे. तुम्हाला कमर्शियल बांधकाम करायचं असेल, कमर्शियल काय तुम्हाला करायचं असेल, नक्कीच तिथे तुम्हाला संधी मिळू शकते. फक्त हे जे भूखंड आहेत याची सोडत नि काढणार नाही, याची सोडत काढली जाणार नाही. तर ही घरे, ही सगळे भूखंड ई लिलाव पद्धतीने विक्री केली जाणार आहेत, बोली पद्धतीने विक्री केली जाणार आहेत. म्हणजे म्हाडाची जी काही किंमत असेल त्यापेक्षा जो जो कोणी जास्त बोली लावेल त्याच बोली दराला हे भूखंड वितरित केले जाणार आहेत. आता या ठिकाणी प्रामुख्याने कोण अर्ज करू शकतो, यात सर्वसामान्य लोक अर्ज करतील असं वाटत नाही किंवा त्यांच्यासाठी योजना नसेल, पण जे काही कमर्शियल आहेत, बिझनेसमॅन आहेत, व्यावसायिक आहेत, ज्यांना काही कमर्शियल बांधकाम करायचे, कमर्शियल कंपनीसाठी काही ऑफिस बांधायचं असेल किंवा काही कराय इतर काम करायचे असेल तर नक्कीच ही योजना त्यांच्यासाठीच आहे. आता नेमकं जे काही त्रेपन्न भूखंड आहेत मित्रांनो, त्याची सुरुवात ऑलरेडी दोन जुलैपासून सुरुवात झालेली आहे. मला अनेकांनी प्रश्न केले मित्रांनो की सर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जे काही भूखंडाची योजना आलेली आहे त्याची आम्हाला माहिती द्या, असे काही कमेंट्स आल्या होत्या. म्हणून मित्रांनो, जे काही छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी भूखंडाची योजना आलेली आहे ती अगोदरच आलेली आहे. दोन जून जू दोन जूनपासून यासाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहे आणि एक जुलै दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत ऑनलाईन अर्ज तुम्ही करू शकता. आता यासाठी तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं आहे, आवश्यक डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे, तुम्हाला तुमची जे काही अनामत रक्कम आहे ती अनामत रक्कम भरायची आहे आणि त्याच्यानंतर तुमचा फॉर्म सबमिट करायचा आहे. हे सगळं झाल्यानंतर एक जुलैच्या नंतर सात जुलै सकाळी अकरा वाजून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत याची बोली लावली जाणार आहे, बोलीची प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. आणि त्यानंतर आठ जुलै दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता या योजनेचा निकाल जाहीर केला जाणार आहे. नेमकं याचे विजेते कोण आहेत, नेमका हे भूखंड कोणाला अलॉट झाले याची यादी आठ जुलैला सकाळी अकरा वाजता प्रसिद्ध केली जाणार आहे. आता नेमकं तुम्हाला कोणत्या साईटला जायचं आहे आणि नेमका ही जाहिरात कशी पाहायची आहे आणि त्याच्या अंदाजित किमती काय आहेत आणि ठिकाण कोणतं कोणतं आहे हे आता आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर तर पहा मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवरती आणि इथे आपण आता म्हाडाच्या ई ऑक्शनच्या साईटला व्हिजिट करणार आहोत. तर साईट आहे मित्रांनो H T T P S hash slash slash e auction dot Mhada dot G O V dot in अशी साईट आहे. तुम्ही ई ऑक्शन जरी टाकलं तरी तिथे तो ई ऑक्शन म्हाडा असं जरी टाकलं तरी तुम्हाला ती साईट ओपन होईल. इथे पहा ई ऑक्शन म्हाडा ॲडव्हर्टाइजमेंट टाकलं तर बघा H T T P S hash slash slash e auction dot Mhada dot G O V dot in हा संकेतस्थळ आहे. इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे वेगवेगळे ऑप्शन दिसतील. E auction vehicle, e auction Mumbai board, e auction Sambhaji Chhatrapati Sambhajinagar, e auction Pune board, e auction Konkan board, Nashik board, हे सगळे ऑप्शन्स तुम्हाला इथे दिसतील. तुम्हाला जायचं आहे ई ऑक्शन छत्रपती संभाजीनगर बोर्ड. तिथे क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता पुढे ती जी ॲड आहे ती ॲक्च्युअली ॲड ओपन होईल. पाहू शकता या ठिकाणी इथे जे काही ठिकाण आहेत मित्रांनो, तुम्ही इथे ठिकाणं सुद्धा पाहू शकता. इथे ठिकाणं दिलेली आहेत, इथे किंमत दिलेली आहे, बेस बेस प्राइस दिलेली आहे, स्कीम कोड दिलेला आहे, प्लॉटचा एरिया सुद्धा दिलेला आहे. त्याशिवाय तुम्हाला जर ही जाहिरात पीडीएफ मध्ये पाहिजे असेल तिकडे तुम्ही साईडला पाहू शकता, वेगवेगळे ऑप्शन्स तुम्हाला या ठिकाणी दिसतील. तिथे bidder registration, L help P D F file, तुम्हाला कशा प्रकारे अर्ज करायचा असेल तर सगळी ती माहिती दिलेली आहे. हेल्प व्हिडिओज दिलेले आहेत, advertisement and booklet. Advertisement and बुकलेटवरती click केल्यानंतर तुम्हाला ही जी काही ॲड आहे ती पूर्ण ॲड इथे दिसणार आहे. तुम्ही ती डाउनलोड करू शकता आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सगळी माहिती मिळेल. कारण शेड्यूल काय असणार आहे, त्यांचं वेळापत्रकानुसार त्यांचे प्लॉट्स कुठल्या कुठल्या ठिकाणी आहेत, नेमकं त्याचे डिटेल्स काय आहेत, ही सगळी माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. पहिला आपण ती डाउनलोड करून घेऊया, त्याच्यानंतर आपण पुढे जाऊया. इथे तुम्हाला क्लिक करायचं डाउनलोडच्या ऑप्शनवरती. डाउनलोडच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर ही ॲडव्हर्टाइजमेंट डाउनलोड झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आपण ती डाउनलोड केलेली आहे आता. तर आता शेड्यूल पहा मित्रांनो, काय आहे शेड्यूल दिलेला आहे इथे एकूण त्रेपन्न अनिवासी भूखंडासाठी. तर ई लिलाव प्रक्रियेत भाग घेण्यासाठी तुम्हाला म्हाडाच्या संकेतस्थळावर नोंदणी करणे, ऑनलाईन अर्ज करणे, कागदपत्रे अपलोड करणे, अनामत रक्कम भरणे इत्यादीची सुरुवात व दिनांक आणि वेळ दोन जून दोन हजार पंचवीस दुपारी बारा वाजता सुरुवात झालेली आहे. ई लिलाव प्रक्रियेत भाग घेण्यासाठी म्हाडाच्या संकेतस्थळावर नोंदणी करणे, ऑनलाईन अर्ज करणे, कागदपत्रे अपलोड करणे, अनामत रक्कम ऑनलाईन भरणे इत्यादीसाठी अंतिम दिनांक आहे एक जुलै दोन हजार पंचवीस. म्हणजे अजून साधारणतः आपल्याकडे पंधरा ते वीस दिवस आहेत. यासाठी तुम्ही ऑनलाईन पंधरा दिवस आहेत साधारणतः ऑनलाईन अर्ज करण्यासाठी. रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत तुम्ही अर्ज करू शकता एक जुलै. नंतर आहे ई लिलावकरिता R T G S N E F T द्वारे अनामत रक्कम भरण्याचा दिनांक. तुम्हाला ई लिलाव पद्धतीने अनामत रक्कम भरायची असेल तर दोन जुलैपर्यंत तुम्ही यासाठी संबंधित बँकेच्या वेळेमध्ये तुम्ही हे पैसे भरू शकता, अनामत रक्कम भरू शकता. ऑनलाईन बोली तुम्हाला सुरुवात होणार आहे मित्रांनो सात जुलै दोन हजार पंचवीस सकाळी अकरा अकरा वाजल्यापासून ती ऑनलाईन बोली सुरू होणार आहे आणि ऑनलाईन बोली संपणार आहे सात जुलै संध्याकाळी पाच वाजता, म्हणजे दुपारी सकाळी अकरा ते दुपारी संध्याकाळी पाच अशी ती ऑनलाईन बोली चालणार आहे. त्याचा तुम्हाला भाग घ्यायला मिळेल, तिथे तुम्ही तुमची बोली लावू शकता. ई लिलाव एकत्रित निकाल जाहीर करण्याचा दिनांक आहे आठ जुलै दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता. जसं मी सांगितलं की आठ जुलैला सकाळी अकरा वाजता हे निकाल जाहीर केला जाणार आहे. आता अर्जाची किंमत आहे मित्रांनो सहा हजार रुपये प्लस एक हजार आठ ऐंशी जीएसटी आहे, म्हणजे सात हजार ऐंशी तुम्हाला या ठिकाणी पैसे भरायचे आहेत. एक हजार, अ, याच्यापैकी एक हजार ऐंशी हे विना परतावा आहेत, म्हणजे तुम्हाला हे परत मिळणार नाहीत. सर्व अनिवासी भूखंडासाठी अर्ज शुल्क व्यतिरिक्त प्रत्येकी अर्जनीय अनामत रक्कम पन्नास हजारचा वेगळा भरणा करावा लागेल. म्हणजे प्रत्येक तुम्हाला जर समजा तीन ठिकाणी अर्ज करताय, तीनही ठिकाणी तर पन्नास पन्नास हजार रुपये वेगळे भरावे लागणार आहेत. आता म्हणजे जे काही ई ऑप्शन वरती तुम्हाला बाकीची माहिती आहे त्या सगळी माहिती तुम्ही वाचून घ्यायची आहे. याच्यानंतर इथे ते इथे बुकलेट दिलेले आहे मित्रांनो. आता ही ऍडव्हर्टाइजमेंट आपण डाउनलोड केलेली आहे. आता तुम्हाला बुकलेट डाउनलोड करायचं असेल तर बुकलेट डाउनलोड करा, ज्याच्यात सगळे डिटेल्स प्रॉपरली दिलेले आहेत. आता मी बुकलेट डाउनलोड करून घेतो. तर बुकलेटमध्ये काय काय माहिती दिली आपण ते सुद्धा पाहूया, थोडक्यात पाहूया कारण व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो. तर या बुकलेटमध्ये सर्व डिटेल्स तुम्हाला प्रॉपरली दिलेले आहेत. त्रेपन्न भूखंडाचे डिटेल्स सर्व तुम्हाला दिलेले आहेत, ते तुम्ही प्रॉपरली बघून घ्या. हो तर मी तुम्हाला ते, ते सुद्धा एकदा मी वाचून दाखवून देईल का कोणत्या कोणत्या ठिकाणी भूखंड उपलब्ध आहेत. तर इथे पहा मित्रांनो, <clears throat> गट नंबर एकशे पंचेचाळीस देवळाई छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जे काही प्लॉट आहेत, बेस प्राइस आहे ऐंशी लाख बेचा ऐंशी ऐंशी लाख बेचाळीस हजार शंभर, स्कीम कोड आहे चार, प्लॉटचा एरिया आहे तीनशे पासष्ट पूर्णांक पंचावन्न स्क्वेअर मीटर. याचं PROPERTY रिझर्व आहे कन्व्हिनियंट शॉपिंग प्लॉट, म्हणजे तुम्हाला कुठल्याही याच्यासाठी तुम्ही हे वापरू शकता, तुमचा जे काही उद्देश असेल. देवळाई या ठिकाणी बघा दुसरा एक प्लॉट आहे ज्याची ब्याऐंशी लाख एक ब्याऐंशी लाख एक्क्याऐंशी हजार नऊशे किंमत आहे. स्कीम कोड क्रमांक आहे तीन आणि तीनशे शहात्तर कार्पेट एरिया आहे. नंतर बघा देवळाई याच ठिकाणी दुसरा एक प्लॉट आहे एक कोटी आठ लाख बारा हजार सातशे ऐंशी, स्कीम कोड क्रमांक आहे दोन, नऊशे ब्याऐंशी त्याचा कार्पेट एरिया आहे आणि डिस्पेन्सरीसाठी हा प्लॉट रिकामा ठेवण्यात आलेला आहे, रिझर्व्ह ठेवण्यात आलेला आहे. म्हणजे सगळ्या इकडे रिझर्व्ह कॅटेगरी म्हणजे कशासाठी तो प्लॉट आहे, उद्देश काय आहे त्याचा, एकूण प्लॉट एरिया, हे सगळे याचे डिटेल दिलेले आहेत. आता हे डिटेल सगळे आपण पुढे पाहूया मित्रांनो. आता मी फक्त, फक्त ठिकाणी सांगतोय. मुखेड, मुदखेड नांदेड याही ठिकाणी प्लॉट आहेत, सहयोगनगर नांदेड याही ठिकाणी प्लॉट आहेत, अर्धापूर नांदेड याही ठिकाणी प्लॉट आहेत, देवळाई छत्रपती संभाजीनगर याही ठिकाणी प्लॉट आहेत, त्याशिवाय बोरी याही ठिकाणी प्लॉट आहेत, उदगीर या ठिकाणी प्लॉट आहेत, हरसूळ या ठिकाणी प्लॉट आहे, जालना आहे, परभणी आहे, भोकरदन आहे, त्याशिवाय लातूर आहे, छत्रपती संभाजीनगर, तिसगाव या ठिकाणी सुद्धा प्लॉट्स आहेत. त्या त्याशिवाय देवसाडी परभणी, टोकवाडी मंठा, टोकवाडी मंठा, तुळजापूर, धाराशिव, नळदुर्ग या ठिकाणी आहेत. या ठिकाणी बघा माळझा नांदेड या ठिकाणी प्लॉट्स आहेत, कन्नड छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी प्लॉट्स आहेत. त्याशिवाय मुकुंदवाडी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सुद्धा प्लॉट्स रिझर्व्ह ठेवण्यात आलेले किंवा ते प्लॉट्स उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही ही सगळी माहिती पाहून घ्या मित्रांनो. हवं तरी डिटेल हवे असेल तर नक्कीच मी पुढच्या भागात ही संपूर्ण डिटेल्सवरती वेगळा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो, पण नक्कीच तुम्हाला एक आयडिया आली असेल की नेमका कशा प्रकारे माहिती पाहायची.
फक्त एवढंच की सगळ्यात महागडा जर प्लॉट म्हटला तर इथे आहे तीन कोटी अठ्ठावीस लाख सत्तावन्न हजार एकशे चाळीस, जो मुकुंदवाडी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आहे. कार्पेट एरिया तीनशे चौऱ्याण्णव आहे आणि तो रेसिडेन्शियल प्लस कमर्शियल, म्हणजे जे बिल्डर असतील त्या बिल्डरांसाठी हा प्लॉट आहे मित्रांनो. तुम्ही तिथे कमर्शियल कॉम्प्लेक्स, रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्स बनवू शकता. आणि सगळ्यात स्वस्त प्लॉट जर विचार केला तर इथे नळदुर्ग धाराशिव या ठिकाणी सतरा लाख एकसष्ट हजार दोनशे चौऱ्याऐंशीचा सगळ्यात स्वस्त, सगळ्यात छोटा प्लॉट आहे. तो आहे दोनशे अठ्ठ्याण्णव स्क्वेअर फीटचा आणि डिस्पेन्सरीसाठी तो प्लॉट राखीव ठेवण्यात आलेला आहे.
तर एकंदरीत आपल्याला समज असेल मित्रांनो की नेमका भूखंडासाठी जी काही प्रक्रिया आहे, साईट काय आहे, किमती किती आहेत, एरिया कुठे आहे, हे सगळं आपल्याला समजलेलं असेल. पुढील भागात आपण यासाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन कसं करायचं याची प्रोसेस सविस्तररित्या समजून घेणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.